नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा टिप्सचा व्हिडिओ घेऊन आले आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 1. आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असावे. 2. किचन ओटा, ओव्हन, शेगडी नीट व्यवस्थित स्वच्छ करावी, ज्यामुळे किचनमध्ये कीटकनाशक व झुरळे किंवा चिलटं होणार नाहीत. 3. रोजच्या रोज आपल्याला किचन स्वच्छ करण्याची सवय असावी. 4. हात स्वच्छ धुतल्यानंतरच स्वयंपाक करायला सुरुवात करावी किंवा कोणतेही किचनमधले काम करायला सुरुवात करावी. 5. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेल्या वस्तू स्वच्छ धुवून नीट व्यवस्थित करून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवून द्याव्यात किंवा ठेवाव्यात. 6. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण लिक्विडचा वापर करावा. 7. आपल्या घरामधील तूप केलेले कोणतेही भांडे, उदाहरणार्थ तेलाची बॉटल किंवा तुपाची बॉटल, तेलाची किटली किंवा तुपाची किटली किंवा कोणतेही तुपाचे भांडे, भांड्याच्या खाली तेल आणि निरमा लावावे बनवताना, म्हणजे पटकन निघते. 8. न वापरलेले प्लास्टिकचे डबे असतील किंवा त्याचे झाकण ठेवावे, त्यामुळे त्याचे डाग किचन ओट्यावर लागत नाही आणि आपला किचन ओटा अगदी स्वच्छ राहतो. 9. किचनमधील कचऱ्याचा डब्बा रोजच्या रोज स्वच्छ धुवून 2 पालथा घालून ठेवावा. 8. आठवड्यातून एकदा तो डब्बा धुवून उन्हामध्ये वाळवावा. असे केल्याने त्यामध्ये जीवजंतू होणार नाहीत. 11. किचनमध्ये वास येऊ नये म्हणून फरशी पुसताना त्यामध्ये मोठे मीठ किंवा थोडेसे खडे मीठ टाका. खडे मीठ टाकल्यामुळे फरशी स्वच्छ निघेल व वासही येणार नाही. 12. भाज्या चिरण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या व पाणी निथळायला एका चाळणीमध्ये ठेवा. 13. चिरल्यानंतर त्या भाज्या धुवू नयेत. 14. चिरल्यानंतर धुतल्यास त्यातील महत्त्वाचे शरीरास आवश्यक असणारे पोषक घटक पाण्यात निघून जातात. 15. कोणत्याही भाज्या शिजवताना 1 चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे भाजीचा हिरवा रंग आहे तसाच राहतो. 16. हिरव्या भाज्या नेहमी भांड्यावरती झाकण ठेवूनच शिजवाव्यात, त्यामुळे त्यामधील जीवनसत्वे वाफेबरोबर बाहेर जाणार नाहीत. 17. कोणत्याही कच्च्या भाजीपाल्यामध्ये पोषक तत्वे भरपूर जास्त प्रमाणामध्ये असतात. 18.
तुरीची डाळ उन्हामध्ये वाळवू नये. वाळवल्यामुळे डाळीची चव बिघडू शकते. 19. धुता येणाऱ्या कोणत्याही डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. यामुळे त्यांना डाळींना कीड लागणार नाही. 20. वटाणा, मटकी, मूग किंवा कोणत्याही कडधान्यांना बोरिक पावडर लावून ठेवावी म्हणजे कीड किंवा भुंगे लागणार नाहीत. 21. कोणत्याही किराणा दुकानामध्ये बोरिक पावडर उपलब्ध असते. 22. डाळी सुकवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुलिंबाचा पाला ठेवावा. त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाहीत किंवा सोंडे लागत नाहीत. 23. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्य भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. 24. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेले पाणी टाकून देऊ नका. 25. फाटलेल्या पाण्याचा वापर पराठे तसेच चपातीची कणिक मळताना करावा. 26. अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे मिश्रण जास्त दिवस टिकून राहते किंवा टिकते. 27. त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा वेळ वाया जाणार नाही. 28. हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची डेट काढून एका डब्यात भरून त्यानंतरच ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. 29. खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. भगरसुद्धा फ्रीजमध्येच ठेवावी म्हणजे आळी किंवा जाळी होणार नाही. 30. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा. त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. चला तर मग तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.